कशा पद्धतीने डायरेक्ट भाऊ दौऱ्यावर धावतो तो? शांत राहा. उमेदवार आहे ना तो? हो नाही, पण उमेदवाराने असं वागायचं असतं का? आणि बीजेपीचा ना संस्कार आहेत का तुझ्या? संस्काराचा पत्ता नको आणि पैशाच्या जीवावर जर तू भाड खाऊ दुसऱ्याचा त्रास देत असेल तर हे योग्य नाही. अहो काही नाही, मी आणि माझा नवरा आम्ही दोघं चाललो होतो. हा अर्धा जोडतोय. मी फक्त एवढंच बोलायचं होतं, चला सोडून द्या विषय. लगेच आला आणि अंगावर धावायला लागला. ही पद्धत आहे. दरवाजाने तिकीट आणलेलं आहे. मागच्या दरवाजाने भाडखाऊने तिकीट आणलं, त्याला त्याचा त्रास आलेला आहे. माझाची सत्ता जनता उतरवल्याशिवाय राहणार नाही.
तर नाशिकमधली दृश्य आहेत. अर्ज मागे घेण्यावरुन उमेदवारांनी गोंधळ घातलेला आहे. अर्ज मागे घेताना उमेदवारांनी हा जो राडा घातलाय ती दृश्य आपण पाहतोय. निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयात हा सगळा राडा घालण्यात आलाय. अर्ज मागे घेताना उमेदवारांचा हा जो राडा आहे तो आपण पाहतोय. नाराज उमेदवारांनी गोंधळ घातलाय.
ही पद्धत आहे वागायची उमेदवाराची, ही पद्धत आहे का? अहो दादा, मी तेच सांगितलंय ना, परत तोच प्रश्न का? हा लगेच मागून आला आणि यांना धरायला लागल्यावर ते कार्यकर्ते झाले, मी मागून पळाले. बालम शिरसाट बदनाम माणूस आहे, बदनाम, त्याला कोणी मतदान करू नका.
या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी अभिजित सोनवणे. अभिजित, काय सांगाल, हा जो सगळा राडा आपण पाहतोय नाशिकमध्ये सगळं घडतंय, काय अपडेट आहे?
जनतेपर्यंत तुम्हाला.
अगदी अगदी बरोबर आहे. काही वेळापूर्वीच निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयाच्या परिसरामध्येच हा सगळा गोंधळ झालेला आहे. प्रभाग क्रमांक 31 ड मधून देवानंद बिरारी यांनी देखील उमेदवारी अर्ज भरलेला होता आणि भाजपकडून त्या ठिकाणी बाळकृष्ण शिरसाट देखील उमेदवारी करतायत. आता उमेदवारी अर्ज दाखल माघारी घेण्याच्या अवघे काही मिनिटं उरलेले आहेत आणि त्याचवेळी देवानंद बिरारी हे निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्या कार्यालयामध्ये आपला उमेदवारी.
कसं झालं? आणि जर उमेदवार आजच माजखोरपणा करत असेल तर जनता याचा माज उतरवल्याशिवाय राहणार नाही.
तुमचा अर्ज नेमकी का मागे घ्यायला सांगितलं होतं?
माझा मी घेतलेला, कारण मला अपक्ष मधून होतं, मला माघार घ्यायची होती म्हणून मी आले होते. त्याचा माझ्या गटात काही संबंध नाही ना, मग कशासाठी हा माजोरेपणा त्याचा? हा बेराय साहेबांनी आधीच घेतली होती, त्यांचा विषयच नव्हता, ते माझ्या बरोबर आले होते आणि त्याला माज आला होता. त्याला असं वाटलं मला तिकीट मिळालं म्हणजे जसं मी निवडून आलो त्याचा हा माज उतरवल्याशिवाय मी पण राहणार नाही. आता मी उघड उघड त्याच्या विरोधात काम करणार.
तुमची तक्रार.
पोलीस स्टेशनला आता करते मी.
खरं तर या सगळ्या विरोधात मी पोलीस तक्रार करत असल्याचं जो आहे, ह्या ज्या महिला आहेत.
मी पोलीस स्टेशनला जाते, मी त्याच्या विरोधात तक्रार करते. मी पोलीस स्टेशनला जाऊन त्याच्या विरोधात तक्रार करते. हे बघा, मी आणि माझे पती आम्ही दोघंही जात.